बरेचशी लोक कुत्र्याला पाळतात आणि कुत्र्याला फिरवण्यासाठी गाडीमध्ये नेतात, तर काही जण कुत्र्याला दुचाकीवरून फिरवतात. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका मुलीने गायीच्या वासराला पाळलेलं आहे. तिने त्या वासराला कारच्या पुढे पुढच्या सीटवरती बसवलेला आहे आणि त्या गायीच्या वासराला तिने सीट बेल्टसुद्धा लावलेला आहे. हा गोंडस व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला होता. लोकांनी या व्हिडिओला चांगली पसंती केलेली आहे. अनेक लोक हौसेने कुत्रा पाळतात, त्या कुत्र्याला गाडीमध्ये घेऊन फिरतात, परंतु या मुलीने एका गायीच्या वासराला पाळलेला आहे. हे बघून अनेक लोक चकित झालेले आहेत आणि अनेक लोक या व्हिडिओला लाईकसुद्धा करत आहेत. भारतीय संस्कृतीनुसार गायीला गोमाता म्हटलं जातं. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की त्या मुलीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.